पुण्यातल्या रेव्ह पार्टी प्रकरणी खडसेंचा जावई प्रांजल खेवलकरला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात एकनाथ खडसेंनी आज दुसरी पत्रकार परिषद घेतली. यावेळी काही पोलीस सिव्हिल ड्रेसमध्ये खडसेंच्या पत्रकार परिषदेत उपस्थित होते. खडसेंनी यावर आक्षेप घेतला आणि पोलिसांना पत्रकार परिषदेतून बाहेर काढलं. पोलिसांचा व्हिडिओ सुद्धा रोहिणी खडसेंनी शूट केला. खडसेंनी तो पत्रकार परिषदेत दाखवला. त्याचबरोबर खडसेंनी सरकारला सुद्धा 4 खरमरीत प्रश्न विचारले. एक स्पेशल रिपोर्ट पाहूयात.
रेव्ह पार्टी की राजकीय खेळी? पत्रकार परिषदेत साध्या वेशातले पोलीस कशासाठी? व्हिडिओ बाहेर कसे आले? कुणाची बदनामी? हा तपास की सरकार विरोधात बोलणाऱ्यांना शांत करण्याचा डाव? एकनाथ खडसेंनी हे 4 खरमरीत प्रश्न सरकारला विचारले. एकनाथ खडसेंचा जावई प्रांजल खेवलकरला रेव्ह पार्टी प्रकरणी अटक झाली आहे. या प्रकरणी एकनाथ खडसे पत्रकार परिषद घेत होते. मात्र त्याचवेळी खडसेंच्या पुण्यातल्या घराबाहेर साध्या वेशातले पोलीस उभे होते. काही पोलीस पत्रकार परिषदेतही उपस्थित होते. रोहिणी खडसेंनी या पोलिसांचा व्हिडिओ शूट केला आणि स्वतः खडसेंनी पोलिसांचा हा व्हिडिओच पत्रकार परिषदेत दाखवला. खडसेंचा सवाल होता, माझ्या पत्रकार परिषदेत पोलीस कशासाठी?
आणि या दाव्याला आता पुष्टी मिळते आहे. या संदर्भामध्ये माझी पत्रकार परिषद सुरू असताना या पत्रकार परिषदेमध्ये आणि माझ्या स्वतःच्या घरासमोर या ठिकाणी प्लेन ड्रेसमधले 8 ते 10 पोलीस या ठिकाणी पाळत ठेवून होते. ते पत्रकार परिषद हे पत्रकारांसमवेत येऊन बसले होते. मला वाटतं माझ्यावर पाळत ठेवण्याचं काय काम आहे आणि हे सारे पोलीस प्लेन स्क्वॉडमधले आहे.
खडसेंचा पुढचा प्रश्न होता, प्रांजल खेवलकरला आरोपी नंबर 1 का केलं?
ज्या ठिकाणी पोलीस म्हणतात की अंमली साठा सापडला 2 ग्रॅम .7 काहीतरी ml, तो जो सापडला तो एका महिलेच्या मुलीच्या पर्समध्ये सापडला, हे आपल्याला त्यांच्या चित्रीकरणामधून दिसतंय. त्यांनी जे चित्रीकरण दाखवलं मीडियाच्या माध्यमातून त्याच्यामध्ये दिसतं आहे की त्या पर्समध्ये ते सापडलेलं आहे आणि त्या तिलाही माहिती नाही असं ते म्हणते पोरगी, जे काही असेल, पण प्रत्यक्ष ज्याच्याकडे पर्समध्ये सापडलेलं आहे तिला पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होतं. यांनी तर काही त्या ठिकाणी यांच्या बाळगलेलं नव्हतं, यांनी या ठिकाणी कोणताही अंमली पदार्थ बाळगलेला नव्हता, बाकीच्यांनी एकाच मुलीच्या याच्यामध्ये होतं, तिला त्या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होतं आणि ह्यांना साक्षीदार करायला पाहिजे होतं की खरं आहे की नाही. परंतु ह्यांना पहिल्या क्रमांकाचं करणं वारंवार प्रांजल खेवलकरचं नाव घेणं, एकनाथ खडसे जावयाचं नाव घेणं, म्हणजे हे एकनाथ खडसेंच्या फॅमिलीला बदनाम करण्यासाठी मुद्दाम केलेलं कृत्य आहे.
खडसेंचा तिसरा प्रश्न आहे, ही रेव्ह पार्टी कशी?
पहिली गोष्ट तर अशी आहे की 7 जणांची मिळून ज्या ठिकाणी संगीत नाही, ज्या ठिकाणी कुठलाही आदळआपट नाही, गोंधळ नाही, डान्स नाही, काहीही नाही, एका घरामध्ये 7 जण बसलेले आहेत आणि त्यांची पार्टी चालली आहे, तर रेव पार्टीची व्याख्या काय नेमकी?
खडसेंनी विचारलंय, रेव्ह पार्टीची व्याख्या काय? ज्या पार्टीमध्ये दारू, ड्रग्ज, नशेचे पदार्थ असतात त्याला रेव्ह पार्टी म्हणतात. या पार्टीमध्ये मोठ्या आवाजातलं संगीत असतं. कुणालाही सुगावा लागणार नाही अशा पद्धतीनं या पार्टीचं आयोजन करण्यात येतं. सहसा गर्दीच्या ठिकाणाहून दूर अशा पार्टी होतात. 1980च्या दशकात या रेव्ह पार्ट्यांना सुरुवात झाली. मद्य आणि ड्रग्जच्या नशेत असणारे अनेक जण या पार्टीत बेधुंद अवस्थेत असतात. पुणे पोलिसांनी या कारवाईत 2.7 ग्रॅम कोकेन, 70 ग्रॅम गांजा, दारूच्या बाटल्या आणि हुक्का जप्त केलाय. मात्र खडसेंनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना विरोधकांनी पाठिंबा दिलाय.
राजनीती एक तरफ आणि आपले वैयक्तिक संबंध एक तरफ. आपली माझी सगळ्यांची वैचारिक लढाई आहे, वैयक्तिक लढाई नाही. मी कुणाबद्दलही वैयक्तिक बोलत नाही आणि मी कधी वैयक्तिक कुणाबद्दल बोलणारही नाही, हे माझे संस्कारच नाही. पण त्याचबरोबर एखाद्या घरामध्ये कोणी काय करतं त्याच्यावर तुम्ही जाऊन रेप पार्टी म्हणून करत असाल तर हे मला असं वाटतं चुकीचं आहे, कुणाचं का असेल.
जर ते चौकशीत दोषी असतील तर त्यांचं कोणी समर्थन करणार नाही, परंतु जाणून बुजून त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला जात असेल तर ते देखील महाराष्ट्राची जनता सहन करणार नाही.
एकनाथ खडसेंचे आणि विरोधकांचे सगळे आरोप पोलिसांनी फेटाळले आहेत.
कोणताही प्रकारची फोटो किंवा माहिती पोलीस दलांकडून लीक झालेली नाही, हे आपल्याला सर्वांना लक्षात ठेवावं लागेल. ही युग टेक्नॉलॉजीचे आहे, पारदर्शकताची हे आहे. लोक पोलीस कारवाई दरम्यान फोटोग्राफ किंवा व्हिडिओग्राफ करत असतील तर त्यावर आम्ही बंधन घालू शकत नाही.
राज्यात हनी ट्रॅप आणि सीडीची चर्चा सुरू झाल्यानंतर पुण्यातल्या पार्टीवर धाड पडली आणि खडसेंचा जावई प्रांजल खेवलकरला अटक झाली. या कारवाईचं टायमिंग पाहता ही कायदेशीर कारवाई आहे की सरकार विरोधात बोलणाऱ्यांना ब्लॅकमेल करण्याचा डाव, असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
एकूण खडसे यांचं मत आहे की माझ्या कुटुंबाच्या विरोधामध्ये माझी बदनामी करण्याच्यासाठी केलेली ही कृती आहे आणि ती कृती ही मी गिरीश महाजन यांच्यावरती हनी ट्रॅप संदर्भामध्ये जे काही आरोप करतो आहे त्या आरोपाला रोखण्यासाठी केलेला हा प्रयत्न आहे, पण मी काही थांबणार नाही. कॅमेरामन निकेतन मानेसह मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, हडपसरचं हे पोलीस स्टेशन, ज्याच्या कर्मचाऱ्याबद्दल खडसेंचे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत.